एक एक जणी या, या एक एक जण या.
हळदी हळदी कुंकूचं चालूच करायचं आहे आणि
तर अ, तुमचं नाव काय?
मी रोशन सावंत.
रोशनी रोशन सावंत. आपल्याला एक छानसं एक उखाणं घेऊन, हे नेहमीच असतं, नेहमी प्रत्येक स्त्रीचं असतं. अरे बापरे, अरे बापरे, पण हे बघा, मग असं वाटतं, अरे बाबा मी बरं झालं, बरं झालं मी आल मी आलं नाही हा, बरं झालं असं वाटतं, पण घ्यायचंय.
ते नको घ्यायचं, शंकराचं शंकराचं नाही घ्यायचं आहे, शंकराचं नाही घ्यायचं आहे. नाही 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 ते ते उखाणं घ्यायचंच नाहीये. शंकर आणि मेथी नको आहे मला, बस बाकी काही काही घेतलं तरी चालेल.
नाही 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 नाही, असं नाही, असं नाही, काही छान तुम्हाला आवडेल ते घ्या. अहो नवऱ्याचं नाव घ्यायचं, काही गरज नाही.
घ्या घ्या घ्या.
चला, कुठून येतंय कोणाला त्यापासून सुरुवात, तोपर्यंत तुम्ही आठवून घ्या. चला
लवकरात लवकर, आपल्याकडे वेळेची मर्यादा आहे.
तुम्ही.
आणि हळदी कुंकू
अ, हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, अनिल रावांचं नाव घेते पाटवाडीच्या स्नेहसंमेलनाच्या दिवशी.
वा वा, बघा किती छान, किती सुंदर केलं तुम्ही.
Patwadi Utkarsh मंडळांनी अ,
अरे बापरे,
कौटुंब काय
तिकडे लिहिलंय काय?
आयोजित केला कौटुंबिक स्नेहसंमेलन सोहळा. ओंकारचं नाव घेते, तो आहे सगळ्यात वेगळा.
वा, वेगळं आहे बरं का. बरं तुझं नाव सांग, तुझं नाव सांग.
माझं सायली ओंकार सावंत.
सायली ओंकार सावंत. प्राजक्ता घेईल आता.
पायातली जोडवी सासरची खून, प्रशांतरावांचं नाव घेते, सावंतांची सून.
वा, खूप छान नाव प्राजक्ता.
हो, तुम्ही नाव घेताय ना मोबाईलवर ना, लवकर लवकर लवकर.
प्रशांत सावंत.
आता
या या, पिंक अँड ग्रीन, गुलाबी साडी आणि हिरवी साडी राहिलेली आहे.
या, नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या, पोरी लाजू नको.
फुलांच्या वेणी गुंफतो माळी, गौरवरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
अरे बापरे, टाळ्या वाजवा.
मनीषा गौरव सावंत.
चालू करा आता.
एवढ्याशा भिंती, एवढ्याशा भिंती चित्र काढू किती, एवढ्याशा भिंती चित्र काढू किती, सासूबाईंच्या पोटी सूर्यकांतराव मोती. <laughs> Thank you. माझं नाव सायली सूर्यकांत सावंत आणि मी लक्ष्मण सावंत यांची सून आहे, धाकटी सून.
कपाळावरील कुंकू मांगल्याची खून, रोशनरावांची आणि माझे जुळे छत्तीस गुण.
वा वा वा. दिवा ट्रेन आहे ना, दिवा ट्रेन, दिवा ट्रेनची मा दिवा ट्रेनचं हे आहे ते सगळे दिवावाले आहेत सगळे.
माझे नाव रोशनी रोशन.
हो का, असं झालंय का?
हा मग अरे दिवा ट्रेन आहे ती, पुढची जेंट्स आणि नंतर लेडीज.
जमलंय दिवा ट्रेन मध्ये? छान.
ते दिवा आहे, ते दिवा दिवा लोकल आहे.
कधी? अच्छा, ओके.
यायचं आहे आणि त्यांना पारितोषिक द्यायचं आहे. धन्यवाद. आता कोण राहिलं?
चोवीस विद्यार्थी गुणगौरव सोहळा, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक यांचा सत्कार इथे पार पडला. या सत्काराच्या निमित्ताने आम्हाला जे लाभलेले आमचे सूर्यकांत सावंत, सायली सावंत यांनी या पूर्ण कार्यक्रमामध्ये जो रंग भरला त्याबद्दल Patwadi Utkarsh Mandal Mumbai यांचे हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. आणि एक छोटासा छोटेखानी सत्कार आम्ही त्यांचा करत आहोत, तो त्यांनी स्वीकारावा ही मंडळाकडून त्यांना विनंती. सूर्यकांत सावंत, सायली सावंत, एक छोटेखानी सत्कार तुमचा, दोघांनी पण रंगमंचावर यायचा आहे. मंडळाचे सेक्रेटरी महेश सावंत, खजिनदार. मंडळाकडून दोन्ही उभयतांचं खूप खूप कौतुक, पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. असेच तुमचे कार्यक्रम वर्षानुवर्ष चालत राहू दे. खूप सुंदर असं सहकार्य वर्षानुवर्ष लाभेल अशी रवानासाठी प्रार्थना करतो.
आणि आमच्या टीममध्ये सुरेंद्र पण होताच, तर त्याच्यासाठीही त्याचाही सत्कार करावा असं माझी इच्छा आहे. तर प्लीज. येस, सुरेंद्रनेही छो- खूप सुंदरसं निवेदन केलं आणि बरंचसं बरंचसं बॅक मग कधी कधी माणसं म्हणजे पाठीशी उभी असावी लागतात. आम्ही गाणी गायली, आम्ही आकलन वगैरे करून आलेलो सगळ्या गोष्टीचं, पण सुरेंद्रने इथे येऊन सगळ्या गोष्टी अशा छान तो सगळं मॅनेज करत होता, हे आम्ही बघत होतो सगळं.
मॅनेज करून घेतला आणि सांभाळून घेतला सगळं.
आणि सगळ्यांची नावं घेणं, सगळं व्यवस्थित होतंय का हे सगळं बघण्यापासून तर सगळं पुर- तयारीत होता. अगदी छान, मस्त केलंस. लास्ट अनाउन्समेंट चालू करायचं का? शेवटपर्यंत सगळे बसले चला सुरू करायचं का? एक एक खुर्ची काढायची की दोन खुर्ची काढायची? एक आउट, हा एक आउट करूया ना की दोन करूया? दोन काढूया, दोन काढूया, दोन काढूया, दोन काढूया. अरे आपण आपल्यावर असतो ते. दोन दोन काढूया. चला अलर्ट राहा पण अगदी सगळ्या जणी.
हिच्या घोवाला कोकण दाखवा, हे घुमो माहेरला जाते हो नाखवा, हिच्या घोवाला कोकण दाखवा.
डान्स डान्स करत एकदम करा, डान्स करत एक हे करा, त्याला एनर्जी द्या.
अय्या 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 हो अय्या.
येऊ दे, येऊ दे. कमॉन कमॉन, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. फास्ट. इकडे आहे, इथे खुर्ची आहे बघा, इकडे इकडे आहे. अरे इकडे कुठेतरी आहे बघा. धाव धरा, आहे आहे बघ, आहे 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 ना, तिकडे आहे.
चला या या, run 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 run. Yes.
खुर्च्या काढल्या दोन, पण किती किती
तर किती जणी? दोघी.
Sound sound action action. Hello hello hello, एक मिनिट. अरे रिक्वायरमेंट आहे, डान्सवाला गाणं पाहिजे, डान्सवाला. रनर आणि विनर दोन्ही रंगमंचावर यायचं आहे.
हा, हा. महिला दोन्ही विजेत्यांनी जरा रंगमंचावर यायचं आहे. या या जरा खालती या ना सगळ्यांनी. हे लहान मुलांनी खालती यायचं आहे जरा. दोन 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 दोन. हा, नंतर नंतर खेळा. खाली या, खाली या, खाली या, नंतर खेळा. चला सगळ्यांनी खाली या. दोन्ही रनर आणि विनर आणि जरा दोन्ही रनर विनर आणि यायचं आहे.
आणि केक
बायकांना डान्स करा.
छान छान, अगदी छान. या प्लीज वरती या स्टेजवर, वरती या स्टेजवर.
हॅलो आणि
आणि अजून एक ती पिंक.
हॅलो या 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 जरा या वरती. हॅलो, जसं सहकार्य केलंय, जसं सहकार्य तुम्ही दिलंय, अजून फक्त शेवटची पाच मिनिटं, शेवटची पाच मिनिटं तुमच्याकडनं मी घेतोय. आता जी संगीत खुर्ची झाली त्या संगीत खुर्चीमध्ये विजेते आणि उपविजेती विजेते आहेत. या तुम्ही तुमचं नाव आणि उखाणा पण परत घ्यायचं आहे. एक मिनिट, नाही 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 नाही, असं कसं आता कशाला, युट्यूब नाही, युट्यूब नाही. या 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 या, तुमचं नाव सांगा. गाणं लावणार आहे, सायली आहे, सायलीचं गाणं आहे.
अक्षता अरुण परब, जोगेश्वरी. अक्षता अरुण परब, अ, राहणार जोगेश्वरी.
उखाणा घ्या ना, एक मस्त जोगेश्वरीची माणसं आहे असं कसं.
वाटाण्याचे वाटाणे दोन रुपयाची लसूण, आटाण्याचे वाटाणे दोन रुपयाची लसूण, अरुणरावांचे नाव घेते हळकू हळदी कुंकूच्या खुर्चीत बसून.
वा वा, खूप छान. मानलं पाहिजे हा, एकदम पटापट दोन दोन आणि अगदी अवघड गाणं, अवघड.
हो, आणि अं, त्यांना त्यांचं बक्षीस द्यायचं आहे. एक मिनिट हा. बक्षीस द्यायचं आहे आणि सगळ्या महिलांना तुझ्या ना- गाण्यावर नाच करायचं. पुढचं गाणं आहे ते तू ठरवून ठेव. Okay, very good, very good.
इथे इथे बघा.
तुम्ही पण दोन मिनिटं, फक्त दोन मिनिटं तिथे उभं राहायचं आहे. मॅडम तुम्ही या जरा प्लीज.
माझं नाव सौ मनीषा दीपक सावंत, राहणार अँटॉप हिल.
इथे बघा.
मी अजून एक pink dress, please come on the stage please.
हॅलो, जरा या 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 तुम्ही.
Yes.
एक एक मिनिट, एक मिनिट, खाली थांबा आता.
नाही नाही, या या तुम्ही.
एक मिनिट, या या.
एका अर्थी तुम्ही पण हे बक्षीस जिंकलेलं आहे, तर तुम्हालाही हा तुम्हालाही हे गिफ्ट. येस.
धन्यवाद. अं, एक छानपैकी तिघांचा फोटो होऊन दे. सायली मॅडम, ते तिघांचा छानपैकी फोटो होऊन दे. भाग्यवान विजेते Patwadi Utkarsh स्नेह संमेलन दोन हजार सव्वीस, भाग्यवान विजेते टाळ्या वाजवायच्या. आता सर्वांसाठी
ऍक्टिव्हली ऍक्टिव्हली चांगलं केलं.
आमच्या वाडीतला.